ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. श्रीगोंदा नगर परिषदेमधील प्रभाग क्रमांक 9 विकासासाठी एक व्हिजन ठरत आहे असं म्हणल्यास वावगं ठरणार नाही. इच्छा असेल तर मार्ग नक्की दिसेल या उक्तीप्रमाणे प्रभागाचा विकास हाच आपला विकास असं ध्येय धरून गोरे आणि कोथंबिरे हे आपल्या विभागात काम करतायत. श्रीगोंदा प्रभागामध्ये राहणाऱ्या नागरिकांना हव्या असणाऱ्या मूलभूत गरजा म्हणजे पाणी, रस्ते, लाईट, स्वच्छता या आहेत आणि या गरजा ओळखून प्रभाग क्रमांक 9 मधील नगरसेवक सीमा प्रशांत गोरे, नगरसेवक पती प्रशांत गोरे आणि संतोष कोथंबिरे यांनी आपल्या प्रभागामध्ये एक व्हिजन बनवायचं ठरवलं आहे की काय असंच म्हणावं लागेल. याचं उदाहरण म्हणजे सिमेंट कॉन्क्रिटीकरणचे रस्ते, लाईटची सुविधा, पाण्यासाठीची सोय, स्वच्छता या गोष्टी प्रखरतेनं या प्रभागामध्ये फिरताना जाणवतात. काही वर्षांपूर्वी माजी आमदार बबनराव पाचपुते यांनी शहरामधील 17 रस्त्यांसाठी 33 कोटींचा निधी उपलब्ध करून दिला होता. यामध्ये दुभाजक, दुभाजकामध्ये झाडं आणि दुभाजक कलर समाविष्ट होते. मात्र या रस्त्यापैकी एकाही रस्त्याला दुभाजक सोडलं तर काहीच काम झालेलं दिसत नाही. मात्र उशिरा का होईना पण प्रभाग क्रमांक 9 मधील नगरसेवकाने त्यांच्या प्रभागामधील मुख्य रस्त्यावरील दुभाजक दुरुस्त करून त्यांना कलरचं काम केलं आहे आणि त्यामध्ये झाडं लावली आहेत. त्यामुळे प्रभागाला एक नवीन रूप आलंय. त्यांनी केलेल्या या उठून दिसणाऱ्या कामाचं नागरिकांमधनं देखील मोठं कौतुक होत आहे.
श्रीगोंदा शहरामध्ये त्या ठिकाणी नगरसेवक म्हणून काम करत असताना आमच्या या प्रभाग क्रमांक 9मध्ये मी स्वतः आणि माझे सहकारी नगरसेवक संतोषजी कोथिंबरे यांनी सर्वसामान्य नागरिकांना केंद्रबिंदू मानून त्या ठिकाणी प्रभागाचा विकास करण्याचा ध्यास घेतलेला आहे. त्या अनुषंगाने प्रभागातील सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते असतील, त्या ठिकाणी बगीचा सुशोभीकरण असेल, साळंदेवीच्या मंदिरासमोर सभामंडप असेल, असे विकास कामं गेल्या 6 वर्षापासून आम्ही दोघं या ठिकाणी करत आहोत. आणि खऱ्या अर्थानं गेल्या 10 ते 12 वर्षापूर्वी आपल्या श्रीगोंदा नगर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार, माजी मंत्री आदरणीय बबनरावजी पाचपुते साहेब यांनी श्रीगोंद्याला शहरपण देण्यासाठी श्रीगोंदा शहरातील 17 रस्त्यांसाठी 33 कोटी रुपयाचा निधी राज्य सरकारकडून त्या ठिकाणी प्राप्त करून घेतलेला होता. परंतु खऱ्या अर्थानं आदरणीय दादांनी जो निधी आणला त्या निधीमधून श्रीगोंदा शहरातील जे 17 रस्ते आणि डिवायडरचं काम झालेलं आहे ते खऱ्या अर्थानं आजपर्यंत निश्चित काही ठिकाणी पूर्ण झालेलं नाही. त्या अनुषंगाने आम्ही दोघांनी आमच्या प्रभागातील पेडगाव रोड असेल, त्या ठिकाणी वेळू रोड असेल, छत्रपती संभाजी महाराज चौक ते डॉक्टर अब्दुल कलाम चौक, काष्टी रोड या तीनही रस्त्याच्या डिवायडरसाठी त्या ठिकाणी डिवायडरमध्ये माती भरून झाडे लावणे व कलर करणे या कामासाठी आपल्या नगर दक्षिणचे माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या माध्यमातून 15 लाख रुपयाचा निधी गेल्या वर्षी त्या ठिकाणी मिळवला होता. परंतु त्यानंतर लोकसभेची निवडणूक, लोकसभेची आचारसंहिता, आत्ता दरम्यानच्या काळामध्ये विधानसभेची निवडणूक आणि विधानसभेची आचारसंहिता याच्यामध्ये खऱ्या अर्थानं हे काम आता मागच्या फेब्रुवारीमध्ये सुरू केले. काम करत असताना अतिशय दर्जेदार ठेकेदार म्हणून ठेकेदार शेखरजी साळुंके यांना आम्ही ते काम दिलं आणि त्या माध्यमातून आज त्या पेडगाव रोड डिवायडरला पडलेले डिवायडर उभे करून त्या ठिकाणी प्रायमर कलर मारून ऑइल पेंटमध्ये काळा आणि पिवळा कलर आणि आतमध्ये माती भरून अतिशय वेगवेगळ्या प्रकारचे 8 वेगवेगळी झाडे त्या ठिकाणी लावलेले आहेत. आणि खऱ्या अर्थानं आज आपण पाहतोय की ते सर्व झाडे त्या ठिकाणी आलेले आहेत. हे करत असताना त्या झाडांना पाणी देण्यासाठी नगरपालिकेच्या प्रशासक तथा मुख्याधिकारी भगत मॅडम यांना संपर्क केला. सुरुवातीला खऱ्या अर्थानं ठेकेदारांनी त्यांच्या टँकरने आणि मी माझ्या विहिरीवरून त्यांना त्या ठिकाणी पाणी दिलं. परंतु उन्हाळ्याची तीव्रता जास्त असल्यामुळे आम्ही मुख्याधिकारी मॅडमना विनंती केली आणि त्यांनी त्या ठिकाणी वार्षिक टेंडरमधून एक टँकरची ऑर्डर केलेली आहे आणि त्या टँकरच्या माध्यमातून पारगाव रोडला त्या ठिकाणी जे झाडं लावलेले आहेत, वडळी रोड असेल, पंचायत समिती समोरील रोड असेल, मांडवगण रोड असेल, बालाजी मंगल कार्यालयाच्या तिथला रोड असेल, साळुंदवीचा जो रोड आहे त्या रोडला आणि या बाजूला पेडगाव रोड, वेळू रोड आणि काष्टी रोड या डिवायडरमधील झाडांना पाणी घालण्याचं काम त्या ठिकाणी नगरपालिकेच्या माध्यमातून चालू आहे. निश्चित हे सर्व करत असताना प्रभागाचा विकास प्रामाणिकपणे करण्याची जबाबदारी मी आणि माझे सहकारी नगरसेवक संतोषजी कोथिंबीर यांनी घेतलेला आहे. खऱ्या अर्थानं निवडणूक झाल्यानंतर सर्व लोकांनी आपल्याला मदत केलेली आहे या भावनेतून आम्ही काम करत आहोत. निश्चित श्रीगोंदा शहराला त्या ठिकाणी शहर पण देण्याचा प्रयत्न इथून पुढेही सुरू करणार आहोत. धन्यवाद.
माझं नाव बाळासाहेब अनपट सर. मी प्रभाग क्रमांक 9मध्ये इकडं वेळू रोडला राहतो, शिवपार्वती सोसायटीमध्ये. या प्रभागामध्ये आमच्या वेळू रोड असेल, पेडगाव रोड असेल, या रोडचं काम अतिशय सुंदर झालेलं आहे. अगोदरचं जे डिव्हायडरचं काम झालेलं होतं ते सुंदर होतं, परंतु त्याचं सुशोभीकरण आमच्या या प्रभागाचे नगरसेवक प्रशांत सेठ गोरे आणि संतोषजी कोथिंबिरे यांच्या माध्यमातून इथं अतिशय चांगल्या प्रकारचं काम झालेलं आहे. आणि मला वाटतं श्रीगोंदा शहरामध्ये आमच्या प्रभागामध्ये अतिशय सुशोभीकरण आणि कॉन्क्रीटचे रस्ते अतिशय श्रीगोंदा शहरापेक्षा उत्कृष्ट झालेले आहेत. मी आमच्या दोन्ही नगरसेवकांचं आमच्या इथल्या सर्व रहिवाशांच्या वतीने हार्दिक असं अभिनंदन करतो.
सुहास कुलकर्णी, C 24 तास, श्रीगोंदा.